बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक नंदू सळोखे लिखित कादंबरी इपळाप, प्रकरण 12वे. गल्लीत बैलगाड्यांची रांगच्या रांग उभी होती. गरिबाच्या लग्नाला कोण चुकायचं नाही, सगळी येणार म्हणून बाबाच्या दोस्त मैत्रांनी गाड्या जुपलेल्या. बैलासनी चाळ झुली घातल्या होत्या. झुलावर निरनिराळी नक्षी होती. डोसक्यावर धारकी बांधली होती. गाडीवान बी नटलं होतं. मेसकाट्या चिंबून त्या बाकवून त्याच्या गाड्यासनी सवाऱ्या बांधल्या होत्या. त्याच्यावर घोंगडी चादरी घालून गर्दी केली आली. साठी भरून पिंजार टाकल्यालं. लोखंडाच्या तारच हिरव्या मिरच्या लिंबू बिब्बा टवून ते गाडीसनी बांधलं होतं. मामा घारी गत सगळीकडे फिरून बघित व्यवस्था लावीत होता. मामाला मी विचारलं, मामा हे मिरच्या लिंबू का बांधायचं का? तसं मामा म्हणाला, पुरी माणसं म्हणत्यात कुठं कसलं बी शुभ काम असलं की हे बांधायचं का, तर कुणाची नजर लागू नये, भूताखेताचं वारं लागीर होऊ नये म्हणून. परंतु वाडवडिलांनी केलेलं खरं कारण वेगळंच आहे बघ. म्हणजे म्हणजे असं बघ, ही बैलगाडी कुठनं बी रानावनातनं माळा जंगलातनं जायची. त्यांचं धोरण काय तर कुठं वाटत काटा लागला तर ह्या तारानं काढता यावा. त्या जाग्यावर बिब्बा लावला की तो वळवत नाही. कुठं साप किरडू चावलं तर मिरची खायला द्यायची. तिकाट लागली तर साप कसला बसला बिनिशारी होता, आणि तिकाट नाही लागली तर वळखायचं की साप चांगला अस्सल होता. आणि लिंबवाचं म्हणशील तर उन्हातानानं जाताना घशाला सोक पडतोय तेव्हा लिंबू चुकून खायचा. ह्यासाठीनं केलेल्या ह्या सगळ्या गोष्टी खरं माणसं आपलं वाडवडिलांनी केलंय म्हणून आपण बी करते. गाडीवानांनी चाकासनी वंगणं केली, नारूळ वाढीवला आणि गाड्या हल्ल्या. सगळ्यात पुढच्या गाडीत मी नि पुरी, 4-5 बायका, म्हणजे बायकात बसल्याली. मला ती माझ्यापासनं लई लांब गेल्यागत वाटली. गावची शिव सपली. पांडुतात्यानं लिंबू कापून टाकला. मी तिथनंच गावाला हात जोडलं.
कसे आहेत सासू सासरा, कसा आहे नवरा, कसं आहे गाव, तिथली माणसं दया मायाची असतील काय? काय बिठावं नाही, ढोरागतच. मग लोडणा बी बांधतील, नाहीतर पायात डोगल बी घालतील. सव होईस्तोवर नवरा लाल बुंद आहे, राघवागत नाक, अंगानं बी पैलवानागत हाय, बाबा म्हणत होता. खरं गुणानं स्वभावानं. हाळावरनं गाड्यावर डाग वाटायला लागल्या. गाड्यांचा चाकांचा आवाज कणकणत होता. बैलांच्या गळ्यातलं चाळ वाजत्यालं. त्या आवाजानं मन दुधागत उतू जायचं. गाडीची चाकं फिरतील तसं मन पळत्यालं. ते थेट घरात गेलं. इथंच गोट्याने खेळताव. इथं चुलीच्या सोप्यातच रामाचा दात मुसळानं पाडल्याला. ह्याच तुळीला बाबा पाळणा बांधून द्यायचा. ह्याच पुढच्या सोप्याला काचा कवड्या सागर गोट्याचा डाव जोडगणींसंग रंग रागायचा. माझ्या लग्नासाठनं ह्याच गोट्यातलं याक दावं रिकामं झालं. तिला कळलं असेल काय? सगळी ढोरं गोट्यात होती. येताना तिथं रडत होतो. त्यासनी कळलं असेल काय मी का रडतोय ते? त्यासनी कळलंच असेल म्हणताना ती माझ्यावर रुसली असतील. लग्नापायनं म्हस इकली आली. खरंच ढोरं स्वतःचा जीव घाण ठेवत्यात माणसासाठनं. गाव म्हणत नाहीत काय, मालक म्हणत नाहीत, सगळं सोडून मुखी होऊन जात्यात. म्हशीनं तेच केलं आणि आणि माझं बी तसंच. मंजी गेली, आता मी, उद्या कंबळी, मग तानू बी जाईल. देऊळ माळ भुंड्या हातागत दिसल मग. आता सगळं नुसतं डोळ्यात पाणी आणून आठवायचं. देवळा भोवत्याला माळ, जंगोल, करवंदीची जाळी, दांडगा दगोड, तळीवरचा झरा, गाय गुरुवाचं पाड, करवंदीचा काटा, जेवण पाणी, गोट्या, काचा कवड्या, जात वहीन, हळावरचा आड, पाळण्यावरचा साप, मामाचा पांडुतात्याचा डोंगर सारा आधार, गिराट, तेलकी, साकव, शेतातलं घर, बैलगाडी, मामाचं मोठवान, हिर, काळं करंद पिल्लू सगळं चाकागत डोसक्यात फिरत होतं. ती तळीवरची सावरीच्या झाडावरची आग्या म्हवं आटवली आणि अंगावर रान कारल्यागत काटाच उभा राहिला.
सगळं सगळं आठवायला लागलं आणि रडच फुटलं. गप लेकी गप गप, पुरीच्या जातीला बाच घर पाहुणे गत असतंय, कोणीतरी बाई म्हणाली. मला काय बी दिसेना. सगळं खरं होतं. पोटात कालवून आल्यालं. गाड्या थांबल्या. मोहर माणसं होती. हलगीचा आवाज आला. गाव आलं, आलं गाव, बायका बोलल्या. त्याच गल्लीत जानवस घर दिल्यालं. मी बसलेली गाडी दारात येऊन थांबली. मुंगीच्या रांगगत मागं गाड्यांची रांग लागली आली. बैल उभी राहिली तिथंच हलग्यांचा दणका उडाला. बैल उधळावी थेट माळावर, नाहीतर ढोरांच्या गोट्यात जावावे असं वाटलं. हलग्या गुडघमांडी येऊन हलगी घुमवायला लागला. त्याला चेव चढल्याला. खरं बैल माग माग सरकायला लागली. पाहुणा यसनी जाम धरा. गाडीवान गाडीतनं खाली उतरला. त्यानं बैलांच्या यसनी धरल्या. आतनच कुणी बैलांचं कासरं वडत्याला. बैल फास लागल्या गत लोंबकाळल्याली. हलगीवाल्याला अजून जोर चढला आणि गाडीवानाला घाम फुटला. नांगरीच्या फाळातनं माती उकलावी तसं डोसकं उकलायला लागलं. औंढा येऊन गळ्याला लागायचा. शेवटाला डोळ्यांचा बांध फुटला आणि ठेमका तुटना. वंजळीतल्या पाण्यागत किती बी दाबून धरलं तरी धारच लागत होती. आई भागूबाई, कसली ग बाईने बापाई निर्माण केलीस? बाईच्या मनाचा कोण विचार करतय? गाडी घाचक्यान हल्लीनी भानावर आलो. किती बी विचार केला तरी गलबल त्यालं. चाकागत नुसतंच फिरत्यालं. कुणासंग बोलू वाटना का काय वाटना. वैरणीच्या भाऱ्यागत मन आवळलं. पदरांना डोळं पुसलं. नऊवारी पाताळ टाचं पतूर नेसल्यालं. गाडीतनं उतरायलाच येईना. कुणी हात दिला, उतारलो. जानवस घरात गेलो. हळद लागली, बाशिंग बांधलं. जानवस घरात गावातली गल्लीतली माणसं होती. चुलता म्हणून पांडू तात्या होता. बाबाचं पैरकरी होतं. दोस्त मैत्र होतं. पोरं पुरी होत्या, बायका होत्या. धारची भांडी घेतली नाहीत. खरं आडनावानं चुलता लागत्याला कोंडबा तात्या बी आल्याला. माणसं तांदळाला आणि मड्याला चुकत नाहीत ते खरंच आहे. बाबा संग वाकडी असणारी माणसं बी सगळं पाठीवर टाकून आली होती. आंब्याच्या हुंबराच्या ढाळ्याने गल्ली भरून लांब लचक मांडव सजल्याला. खाली पिंजर टाकून जाजम हातारल्याला. तांदळाची येळ जवळ आली. मामा आलाच होता. मी सजून तयार होतो. आईनं न इसरता आपल्या आईची वाकी तर्कनं माझ्या दंडात घातली आली. पुढं ती माझ्या लेकीच्या दंडात जाणार होती.
मामाजवळ आला. सगळी माणसं उभी होती. माझ्या भोत्यानं पुरी गल्लीतल्या बायका पै पाहुणं मला गलबलून आलं. मामा कुठं आहे मामा? कुणाचा तरी आवाज आला. हा इथंच आलो की, मामा म्हणाला. अहो येळ जवळ आली, आणा की भाजीला. मामानं माझ्या बोटाला धरलं. आई बाबा जित्रा बागत उभी होती. वाजपे जानवसाच्या दारात गप्प बसल्यालं. तांदळाची येळ जवळ आली तसा माणूस आला. वाजंत्र्यासनी म्हणाला, अरे लई बारकावा लावलायसा, रातचं वरातीला वाजवा. लेकाच्यानू येळ पुढं निघालाय, कळतंय का नाही तुम्हासनी? चला. तसं वाजपे कुठंतरी ढोलावर ठोकं मारीत नाहीतर नुसतंच चालत मांडवाजवळ आलं. भटजी वाटच बघित होता. मामा मला मांडवात घेऊन आला. भटजी मामाकडे बघित म्हणाला, काय मामा मौतूर कशाला केलाय? मामा काहीच बोलला नाही. तांदूळ पडलं, वरात निघाली, घरभरणी बी झाली. पाठवणी दिशी आई बाबा रामा भीमा श्यामा गावाकडे निघाली. बाबाच्या गळ्यात पडून मी मोठ्यानं हंबरडा फोडला. तसं बाबाला बी हुंदका फुटला. आईच्या डोळ्याचं तर पाणीच तुटना. लेकी लांब नाही, येतो येतो की आम्ही कोणीतरी वरची वर. बाबा पाठीवर हात फिरवीत म्हणाला, डोळं पुस बघू. बायका सांगत होत्या. सारे निघालीत आणि मोठ्यानंच हुंदका यायला लागला. काय केले आवरूनच सगळी गेलीत. पाठ राखणीला मामीने कंबळी थांबली होती, त्यांच्याजवळ बसलो. ते बाहेरच्या सोप्यात होतं, आम्ही देवघरात बसलो होतो. सासू मोहरच होती. माझ्या डोळ्यातनं सारखं पाणी गळत्यालं. सासू म्हणाली, ग बस ग बाई, इथं काय माणसं नाहीत. खरं आहे, माणसात आईबा नव्हतं, तिथं भाऊ नव्हतं. गोट्यात ढोरं बी दिसत होती, खरं त्यात इकल्याली म्हस नव्हती, गाय नव्हती. सगळं हाय हाय, खरं सगळं नसल्यागतच हाय. गोट्याकडं बघितलं की उकळी फुटल्यागत भडबडून यायचं. सोप्याच्या कोपऱ्यातच त्याला वाचा फोडायची. आठवणीनं डोळ्यातलं पाणी अंधारातच वाट चाच पडत बसायचं. काकनं बाशिंग सुटली. गावचं देवस्थान भागूबाई, तिच्या दर्शनाला देऊळ माळाला लाव. त्यांच्या संग योग करवला होता आणि माझ्या संग कंबळी. ह्यो शिवार सगळा वळखीचा. मामाचं घर शातमाळावरनं नजरेला पडलं आणि पोटात भडबडून आलं. नकोच तो संसार. असंच पळून गावाकडं जावं आणि आईच्या कुशीत शिरून पोटभर रडावं.
डोळं पाण्यानं डबडबलं. कंबळीनं वळिकलं. म्हणाली, गप रडू नकोस. म्हणजे ग तुझं नाही, तुला निदान शिवला शिव गाठून दिली. माझं नशीब कुठल्या मुलकात जळलंय काय की. कंबळीचं बी खरं होतं. वय बाई, खरं आहे. निमित्ता निमित्त 8-15 रोजानं माणसं तरी गाठ पडतील. दर्शन घेऊन वाटला लागला. मन देऊळमाळावरच राहिल्यालं. 2 दिस गेलं. घरात पाय बांधल्यागत बसून कंटाळा आला. सारखी गावची आठवण यायला लागली. नवी नवरी त्यानं कोणच काय काम सांगिनात. आल्यालं पै पावणं ढगागत जिकडं तिकडं पांगा पांग झाल्यालं. नाही म्हणाला मालकांची थोरली भन म्हणजे माझी थोरली नंदूबाई तेवढी जायची बाकी होती. तीच तेवढी माझ्या भोत्या भोत्यानं करायची. धाकला दीर म्हशीची व्यवस्था लावून दोस्त मैत्रातनं बाहेरच हिंडायचा. माझं मालक म्हणणारं मी काळी काय गोरी ते बी बघायला तयार नाहीत. ते आपलं सदान कदा बैलांच्या मागं. बैल बी दुधागत पांढरी खड आणि हत्ती सारी होती. त्यांची निगा बी तशीच ठेवल्याली. बैलांच्या अंगावर वशिदाला बी घाणीचा ठिपूच नव्हता. मी कासवागत हातपाय चोरून एकलकोंड्यावानी बसल्याली बघून सासूच म्हणाली मग, बाई सावित्री, जावा पांदीतल्या कदमाच्या झऱ्याच्या प्याच्या पाण्याच्या 2 खेप्पा घेऊन तरी येवा जावा. पारू, तू जाग संग झरा दाखवाय. तेवढंच मन रमल म्हणून मामीनी मी गुमान उठलाव. नंदुबाईनं माझ्या मामीच्या हातात घागरी दिल्या. आपण एक घागर काकत मारून पुढं झाली. कंबळीला घरातच थांबाय सांगून बाहेर पडला. ननंद आमच्या पुढं पुढं निघाल्याली. कुठली पान, कुठला कदमाचा रस्ता काय बी ठावं नाही. ननंद दावेल तो कदमाचा झरा म्हणायचा. पांद लवंडून खालच्या अंगाला आलाव. डाव्या हाताला असलेली हिर नंदनं दावली. म्हणाली, सावित्री, ही पाटलाची भाव, इथलं पाणी खर्चाला घ्यायचं आणि ती बघ जांभळाखाली दगड, धुणं बी इथंच धुयाचं. लिंगडीच्या कुपातनं वाकून भीत भीतच भाव बघितली. बांधिवल्याली नव्हती, खरं खोल होती. वाट बी अवघड. एखाद्या वक्ती कोणतरी पाय घसरून पडायचं. भावीचं भ्याच वाटलं आणि मागं सरलो. कासराभर पुढं चालताव तवर कदमाचा झरा आला. मापला तर खच्चून पुरुषभर उच भरायचा. खरं कावळ्याच्या डोळ्यागत उगळातनं पाणी येते आलं. झऱ्यावर पाण्याला बायकांची मुकरून पडल्याली.
सगळ्या नंबरानं पाणी भरत्याल्या. पाणी चिलटून भरायचं. खरं साप बाहेर पडल्यावर भोरड्याने कालवा उसळावा तसा कालवा उसळल्याला. नंबरा पायनं बायका कलकलत्याल्या. मी गेलो तसं सगळं थंड झालं. कावली एवढ्या झऱ्याच्या काट्यावर मी उभा होतो. मला बघून बायका चपापल्या. एकमेकीच्या कानाला लागून कुजबुजायला लागल्या. पाडेकराची बायको आली ग, तिला आधी भरू द्या पाणी, कोणतरी बाई मोठ्यानं म्हणाली. बायकांनी माझ्याकडे बघत वाट मोकळी करून दिली. का कुणास ठाऊक, माझ्या मालकाचा गल्लीत मोठाच आबा आहे असं उगाचच वाटायला लागलं. पेटात पेट पाण्याच्या दोन खेपा केल्या. ते कुठं बाहेर गेल्यालं. दीर बी कुठं घरात दिसत नव्हतं. सासरा बाहेरच्या सोप्याला चिलीम फुकीत बसल्याला. सासूला सातवा लागला असावा. पोटावरनं दिसत होतं. कंबळी सासूच्या पोटाकडे बघून हसते आली. दोन पोरांची लग्न झाली तरी बिला पोरं होत्यातच. हेच कंबळीला नवल वाटते आलं. मी डोळं वटारलं तशी कंबळी गप्प झाली. मग भरलेल्या घागरी खाली ठेवल्या आणि हुश केलं. पोट अवघडलेलं असलं तरी सासूला लवकर उठायची सवय होती. चुलीपुढं तीच असायची. तिथनंच कामाच्या जोडण्या लावायची. घागरी खाली ठेवून पदरानं घाम पुसताव तवर सासूनं धुण्याचा बोचका पुढ्यात टाकला. आई, आता मी नाही जाणार, ननंद म्हणाली आणि बाजूला चुलत सासऱ्यागत गेली. भूक लागलेली. खरं सांगायचं कुणाला? आईबाचं घर असतं तर सत्तनं गाडगं उघडून खाल्लं असतं. इथं तर सासरवशी नवी नवरी, आता बोलणार कसं? गुमान धुण्याचा बोचका उचलून काकत मारला. पोटात भूक घेऊन धाडसानं म्हणालो, आत्ती दावली आम्हाला पाटलाची हिर, तिथनंच धुणं धुवून आणायचं नव्ह? वय, खरं जपून जावा आणि जपून येवा. हिर अवघड हाय. काय झालं तर तुझा नवरा झिंजी ठेवायचा नाही माझ्या डोईवर. सासू असं बोलली आणि मला उगाचच नवऱ्याचं भ्या वाटायला लागलं. माझ्या काकतला बोचका वळून कंबळीनं घेतला. मी बी येतो बाई, घरात गमत नाही मला, म्हणत कंबळी बी संग आली. पांदीत आलाव आणि मामी म्हणाली, काय ग सावित्री, वाघ हाय काय ग तुझा नवरा? सासू एवढं भीती ते काय की बाई, असेल बी, दिसतोय लाल बुंद वाघासारा. कंबळी डिवचायला लागली. हिरीवर आलाव. मामीनं तोल सांभाळीत बेतानं हिरीचं पाणी काढलं. ऊन मी म्हणत्यालं. जांभळीच्या सावलीत धुणं धुतलं. धुण्याचं वल्ल पिळं घरला घेऊन आलाव. धुणं परड्या अंगाला वाळत घातलं. पोटात भुकाचा आग डोंब उसाळ्याला.
येवा ग भाकरी खावा येवा. आतनं सासूची हाळी आली. घरात आलाव. सासू अवघाडली आली, खरं मोकळी ढाकळी बोलते आली. त्यानं जरा बरं वाटायचं. काम किती बी सांगू दे, कामाची सवय होतीच. नवरा स्वभावानं कसा असेल हेच पोटात भ्या पडल्यालं. बोलत हसत मधघरात भाकरी खायला बसलाव. पहिला तुकडा मोडायलाच दारात पायतान वाजलं. तसं सासून आपल्या तोंडावर बॉट नेऊन गप्प बसाय सांगितलं. आपण मुक्यानंच उठली आणि बाहेर गेली. बापू वाढू होय रे तुला बी. का जेवणाचा वकोत होया नाही काय? मुराळी लावून देऊ वाढ म्हणून सांगाय. माझ्या हातातली भाकरी गळून पडल्यागत खाली पडली. काळी चार चार झालं. ह्यो माणूस सरळ सांगाय गेलं तरी वाकड्यात का शिरतोय तेच समजना झालं. मामी कंबळी माझ्या तोंडाकडे बघत गप्प गप्प बसलेल्या. सासू तोंडात पायतान मारल्यागत गप गुमान आत आली आणि ताट वाढलं. मालक येऊन ताटावर बसलं. पुढ्यातलं ताट जेवायचं काय ठेवायचं तेच कळेना. नंदुबाई तेवढी बेधडक जेवते आली. कुठं खाल्लं कुठं नाही करीत सगळीच जेवून उठलाव. नंदुबाई म्हणाली, बापू झालं लगीन, आता मला जायला पाहिजे. राहा आणि 2 रोज. नको, त्यांच्या जेवणाचा खुळांबा होतोय. बरं आजच्या दिवस राहा, उद्या येतो तुला लावून द्यायला. नंदुबाई कायच बोलली नाही. दुसऱ्या दिवशी नंदुबाईला सासरी सोडून हे दिसादिस माघारी आलं. 4 दिवस गेलं आणि अर्थ परतवण्याला गावाकडं आला. त्यांच्या संग करवला म्हणून श्यामा नावाचा कोण मैत्र होता त्यांचा. बाबानं 4-5 दिवस आम्हासनी ठेवून घेतलं. खरं मन भरून जीवाभावाचं कुणासंग धड बोलायला बी घडलं नाही. 5 दिवस कुठं पाखरागत दिकपाल झालं कळालंच नाही. सासरी जायचा दिस उजाडला तसं काळजानं ठाव सोडला. मन गवताचा भारा आवळावा तसं आवळलं. आईनं भेट म्हणून कानोल्याची दुरडी केली आली. मामीनं 21 चौक कानोलं मोजून दुरडीत भरल्यालं. नवं पाताळ आणल्यालं नेसलो. बाबानं मालकासनी मैत्राला भर पेरावा केलेला. मैत्रानं दुरडी खांद्यावर घेतली आली. बाहेर पडला. सगळ्या गल्लीच्या बायका दारातनं उभ्या होत्या. डोळ्यात पाणी घेऊनच प्रत्येकीच्या पाया पडलो. सावित्री जपून राहिली की कमी जास्ती कळवीत जा, बायका सांगित होत्या. मालक दारातच उभा होता. आईनं डोसक्यावर पदर घेऊन पायात चपल्या घातल्या. दारात आली. पदरांना डोळं पुसत जावयाजवळ उभी राहिली. मी सगळ्या गल्लीचं मोठं पण पदरात घेऊन घरात आलो.
मधल्या हुंबऱ्यावर माटक्यान खाली बसलो. पाय बांधल्यागत झालं होतं. श्यामा भीमाला जवळ घेतलं. आईनं फिरवाय नसल तसा हात आपसुकच त्यांच्या पाठीवरनं फिरवला. भांडू नको सांगू र. नाही भांडत कर हक्का, तू परत कवा यायची? पोटात भडकच पेटलं. लय लांब नाही रे जायत लेकरांनो, हाय इथं जवळच. डोळं गळायला लागलं. तशी उठून गोट्याकडं पळालो. इकल्याल्या म्हशीचं दावं रिकामच होतं. योक बैल बसल्याला उठून उभा राहिला. गाय पाडी दोघी बी एकदम हंबारल्या. चिमनकरीन शेपटी हलवून फाळ फाळ मुतली. मुकी डोर कर आपलं माणूस लांब जात्याला त्यासनी बी कळत असलच की. गळत्याला डोळा हातानच पुसलं. वल्ला हात गाईच्या पाडीच्या चिमनकरीच्या मस्तकावरनं फिरवला. इसारशीला बघा मला, आठवण ठेवा माझी. सावित्री! बाहेरनं बाबाची हाळी आली. हाळा पत्थर सगळी लावून द्यायला आली. आता मामी कंबळी पाठ राखीन म्हणून संग नव्हत्या. इथनं पुढचा प्रवास एकटीचाच. एकटीनंच राहायचं कसं कसंच वाटलं. चल येतो तिथं बरं संग, म्हणत आई पुढं आली. बाकीच्या हळावरनंच मागं बघीत हात करीत माघारी फिरली. डाग चढून तळीवर आलाव. पुढं मालक निमैतर पायाला चाकं बांधल्या ग चलत्यालं. आई तुझा माग आता काय गावापत्र येतीस? जा, चल आणि चार पावलं. आई पुढच्या वाटेकडं हात दाखवीत म्हणाली. देऊळ माळाला लाव, पुढचा गुरवाळ उतारला की आलं गाव. आई जा आता तू. जातो खरं, सांभाळून राहा बघ. आणि सासू सासरा कोण काय बोलले तर पोटात घालून घ्यायचं. कितींदा सांगशील ग आई? जा आता, मी राहतो सांभाळून. आई माग माग बघित पाय पाय निघते आली. तिला शेवटचा हात केल्यावानी केला आणि पुढं नदार टाकली. दोघं मैत्र वळवाच्या ढगागत पळत्यालं. त्यासनी गाठाया गडबडनं पाय उचललं. खरं मोठच्या बैलागत मन माग माग वड खात्यालं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.